मी म्हणलो मग इकडं तिकडं जाण्यापेक्षा, कंपनीत गेल्यापेक्षा शेळीपालन करू, परंतु याच्यात काही पुरत नाही, मला काही फायदा झाला नाही, मी लॉस झालो. नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओचं थंबनेल पाहून या व्हिडिओमध्ये आलेला आहात आणि तुम्हाला देखील जाणून घ्यायचं आहे की या व्हिडिओचं थंबनेलवरती असं का लिहिलेलं आहे, खरंच शेळीपालन बंद होतं आहे का, खरंच शेळीपालन हे बंद करत आहेत का? तर मित्रांनो, माझ्यासोबत घडलेला एक अनुभव मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आपण व्हिडिओ पाहून याचं त्याचं ऐकून याचा प्रॉफिट इतका झाला, त्याचा प्रॉ प्रॉफिट इतका झाला हे जाणून शेळ्या खरेदी करतो आणि घाई गडबडीमध्ये शेळीपालन करण्याची मोठी चुकी करतो आणि त्याचा दुष्परिणाम आपल्याला नंतर भोगावा लागतो. शेळीपालन हे नावाला जितकं सोपं वाटतं मित्रांनो, शेळीपालन करणं, शेळ्या वळणं हे जितकं सोपं वाटतं तितकंच ते अवघड आहे. म्हणून त्यासाठी आपल्याला नियोजन असावं लागेल, नियोजन करून शेळीपालन करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेळीपालनाचा अनुभव पाहिजे, तेव्हाच आपलं शेळीपालन जमणार आहे. आणि घाईगडबडीमध्ये जर शेळीपालन केलं, कसलाही अनुभव नसताना शेळीपालन केलं तर शंभर टक्के शेळीपालन हे बंद पडतं. असाच एक माझ्यासोबत घडलेला अनुभव मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आपण खूप दिवसापासून पाहतोय की महाराष्ट्रामध्ये खूप सारे शेळीपालन फार्म जे आहे ते बंद पडले आहेत, बंद पडत आहेत. लोकांना शेळीपालन जमत नाही आहे, मग ते काय करतायत तर आपलं शेळीपालन व्यवसाय बंद करत आहेत. मग यामागचं सगळ्यात मोठं कारण कोणतं ह्या व्हिडिओमध्ये देखील आपण पाहणार आहोत. माझ्यासोबत घडलेला अनुभव मी तुम्हाला सांगतोय. त्या पहिले ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, व्हिडिओ हा तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला मला जे काही सांगायचं आहे, शेळीपालन का बंद पडतं, कशा प्रकारे बंद पडलंय, ही संपूर्ण माहिती कळेल. मित्रांनो, माझा एक मित्र होता फुलंब्रीचा, त्याने नवीन शेळीपालन चालू केलं, नवीन शेळ्या खरेदी केल्या. कसल्याही प्रकारचा अनुभव नव्हता, कसल्याही प्रकारची त्याला व्यवस्थापन कसे करावे हे माहीत नव्हतं, कसल्याही प्रकारची त्याला त्या शेळीमधली कोणतीच माहिती नव्हती, त्या शेळीविषयी देखील जातीविषयी देखील त्याला काहीच माहिती नव्हती. गेला बाजारातून आणि वीस शेळ्या खरेदी केल्या. घरी शेळ्या आणल्यानंतर त्याच्यापुढे वेगळ्या प्रकारच्या समस्या जाणवायला लागल्या, जसं शेडचं नियोजन म्हणजे निवाऱ्याचं नियोजन, निवाऱ्यासुद्धा व्यवस्था चांगल्या प्रकारे नव्हती, चारा नियोजन जे आहे ते सुद्धा त्यात चांगल्या प्रकारे नव्हतं. घरी शेळ्या आणल्या, चरायला जागा नाही आहे, मोकळं ते सोडू शकत नाही. मग बाजारातून शेळ्या आणल्या म्हणजे कशा ना कशा प्रकारे त्या मुक्त चरणाऱ्या शेळ्या असतात, त्याने आणून त्या बंद केल्या. बंद केल्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, जवळपास चार शेळ्यांना एका जागेवर जर खायला टाकायचं झालं तर एका म्हशीचं खायला लागतं. म्हणजे जर वीस शेळ्या आहे मित्रांनो तर त्या वीस शेळ्याला जवळपास पाच सहा म्हशीचं तरी खायला लागेल. तर त्याच्यापाशी खाण्याची एवढी व्यवस्था नव्हती.
चारा लागवड त्या शेतात व्यवस्थित केलेली नव्हती. मग काय तर त्या शेळ्यांची फडफड व्हायला लागली, खायची राहण्याची फडफड व्हायला लागली. अनुभव नसल्यामुळे त्याच्या शे शेडमध्ये रोगराई यायला लागल्या, स्वच्छता राहत नव्हती, काहीतरी मित्रांनो वेगळ्या प्रकारे स समस्या त्याला यायला लागल्या. मग काय तर असं तसं पावसाळा आला, चार पाच महिने उलटून गेले, पावसाळा आला. पावसाळा आल्यानंतर तुम्हाला तर माहीत आहे, पावसाळ्यामध्ये शेळीपालन करणं हे भारी भारी लोकांना संकटात आणतं, कठीण जातं. तर याला तर काही अनुभव नव्हता मित्रांनो. पावसाळा आला, त्याला शेड शेडमध्ये रोगराई सुरू झाल्या. चाऱ्याचं जे उपलब्धता आहे, इकडून तिकडून सापडून जो चारा आणायचा ते सुद्धा आणणं बंद झालं, कमी झालं. शेळ्या ह्या अत्यंत खराब झाल्या. परिणामी मित्रांनो त्याला त्या शेळ्या विकाव्या लागल्या, शेळीपालन बंद करावं लागलं. त्यांनी मला फोन केला आणि म्हटलं की बाबा मी शेळीपालन जे आहे ते बंद करतोय, मला यातून काही परवडलं नाही, शेळीपालनात पुरत नाही, शेळीपालनात फायदा नाही. तो रोष व्यक्त करत होता की म्हणे मी वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहून शेळीपालन केलं, प्रॉफिट ऐकला. मी म्हणलो मग इकडं तिकडं जाण्यापेक्षा, कंपनीत गेल्यापेक्षा शेळीपालन करू, परंतु याच्यात काही पुरत नाही, मला काही फायदा झाला नाही, मी लॉस झालो. मित्रांनो शेळीपालनामध्ये पैसे कमावण्याऐवजी त्याने पैसे घातले, म्हणजे तो लॉसमध्ये गेला. आणि त्याने जे काय मित्रांनो शेळीपालन जे आहे ते बंद केलं. आता ह्या पूर्ण जो अनुभव आहे, हा पूर्ण जो दृष्टांत आहे मित्रांनो, याच्या मागं आपल्याला सार नेमकी काय उरतो, म्हणजे यातून आपल्याला नेमकं काय समजतं, तर यातून आपल्याला एवढंच समजतं मित्रांनो की तो जो मुलगा होता त्याने शेळीपालन केलं, कसल्याही प्रकारचा अनुभव नव्हता, कसल्याही प्रकारचे त्याला व्यवस्थापन करता येत नव्हतं आणि त्याने डायरेक्ट शेळीपालन केलं, डायरेक्ट वीस एक शेळ्या आणल्या आणि तो लॉस राहिला. हे शंभर टक्के होणार आहे. कारण मी पहिलेच म्हणलं की शेळीपालन नाव जितकं सोपं वाटतं तितकं ते सोपं नाही आहे. यासाठी आपल्याला अनुभव असायला लागतो. अनुभव असल्यावरती शेळीपालन जे आहे ते सक्सेस होतं. आपण काय पाहतो मित्रांनो की आपण जर आज शेळ्या आणल्या तर एका महिन्याच्या आत आपल्याला उत्पन्न भेटायला सुरू झालं पाहिजे. सकाळी आणल्या संध्याकाळी त्यातून पैसे यायला पाहिजे, परंतु असं नाही. एक धंदा शेळीपालनाचा एक business, जो एक शेळीपालनाची संकल्पना आहे ती फिट बसण्यासाठी, तुमचा उद्योग स्टेबल होण्यासाठी त्याला दोन तीन वर्ष द्यावं लागतात. तेव्हा कुठे तिथून पुढे आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा हा त्या उद्योगातून व्हायला लागतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याला त्याच्यामधला अनुभव आपल्याला लागतो. शेळीपालन चालू करायच्या पहिले आपण दहा बारा फार्म फिरून पाहिले पाहिजे, चार सहा महिने अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर दमादमाने चार पाच शेळ्यापासून सुरुवात, गावरान शेळ्यापासून सुरुवात अशा प्रकारे केली पाहिजे. डायरेक्टली जर आणलं शेळीपालन केलं तर ते शंभर टक्के बंद पडणार आहे. आणि नंतर मित्रांनो हेच बंद पाडणारे लोक, नॉन अनुभवी लोक ओरडू ओरडू सांगतात की शेळीपालन पुरत नाही. आणि यांच्यामुळेच जे नवीन शेळीपालक आहेत, जे नवीन उद्योजक आहेत, युवा उद्योजक आहेत, जे शेळीपालनात येऊ इच्छिता, ते यांच्यामुळे कन्फ्यूज होतात की अरे बाबा खूप जण सांगतात की शेळीपालन पुरत नाही, मग शेळीपालनात जाऊ की नको, जाऊ की नको, अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये प्रश्न जे आहेत ते पडायला लागतात. तर मित्रांनो सांगायचं एवढंच होतं की तुम्हाला जर अनुभव आहे तरच तुम्ही शेळीपालनात उतरा. जर अनुभव घ्यायचा आहे, अनुभव तर प्रत्येकाला राहू शकत नाही, अनुभव घेण्यासाठी त्या उद्योगात उतरावं लागेल. म्हणून तुम्हाला पाच शेळ्यापासून सुरुवात करणं आहे, त्याही गावरान शेळ्या आपल्या भागातील, डायरेक्टली बंदिस्त करू नका. त्यांना थोडं थोडं चरायला सोडत जा. दिवसातून सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास चरायला सोडायचं, एक दहा पंधरा दिवस, मग दमादमाने एक दिवस दोन दिवस सोडायचं, एक दिवस बंद करायचं, दोन दिवस सोडायचं, एक दिवस बंद करायचं, असं करता करता हळूहळू त्यांची सवय मोडायची आणि बंदिस्त करायचं. तर मित्रांनो शेळ्यांना अशी सवय लावावी लागते आणि त्या पाच शेळ्यामध्ये तुम्हाला फायदा नाही झाला तरी चालेल, परंतु अनुभव देखील येईल. अनुभव तर शंभर टक्के येणार आहे. मग एक वर्ष तुम्ही त्यातून अनुभव घेतला तर तुम्ही नंतर वीस पंचवीस शेळ्या आणू शकता. मग तिथून पुढे तुमचं मित्रांनो तो प्रॉफिटचा काळ आहे तो होऊ चालू होऊ शकतो आणि तुमच्या धंद्यामध्ये तुम्हाला तकलीफ येणार नाही. कसल्या प्रकारचे रोग आला, कसल्या प्रकारचं संकट आलं तर तुम्ही त्याला सामोरे जाऊ शकता. तर मित्रांनो शेळीपालन जर खरंच पुरत नसतं तर इतके शेळीपालक जे आहेत ते कित्येक शेळीपालक लोक जे आहे लखपती झाले, करोडपती झाले. आणि माझं स्वतःचं शेळीपालन आहे, मी स्वतः सांगितलं असतं की बाबा शेळीपालन पुरत नाही, मग मला कसं पुरतं, त्या मुलाला पुरलं नाही मला कसं पुरतं. तर मित्रांनो यामागचं कारणच आहे ते की आपण अनुभव घेतल्याशिवाय कोणत्याही गोष्टी उतरू नये आणि घाई गडबड करू नये. मित्रांनो घाई गडबड जर केली तर आपल्याला तिथे लॉस नक्की आहे. शेळीपालन हा मित्रांनो business जो आहे तो लाईव्ह स्टॉक business आहे, म्हणजे जिवंत प्राण्याचा business आहे. आपल्याला जेवण मिळायच्या आधी त्यांचं जेवण झालं पाहिजे, त्या शेळ्यांचं जेवण झालं पाहिजे, तेव्हा कुठे ते आपल्याला जेवू देतात. अशा प्रकारचे मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट आहे शेळीपालनातील, म्हणजे त्यांच्या चारा वैरणीवरती, त्यांच्या राहण्यावरती, त्यांच्या रोगराईवरती आपल्याला खूप जास्त लक्ष द्यावं लागतं आणि हे सगळं अनुभवातून आपल्याला मिळत असतं. मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारचा अनुभव आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहील. जे वाटेल ती मित्रांनो प्रॉब्लेम्स आहे असेल किंवा मदत असेल तुम्हाला या यूट्यूब चॅनलद्वारे शंभर टक्के मिळेल. हे तुमच्या हक्काचं यूट्यूब चॅनल आहे. चला मित्रांनो, अशाच माहितीसाठी आणि मदतीसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज दररोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटू अशा प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.